राजेश भाऊ, परवाच आपली महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष श्री सपकाळ साहेबांनी उत्तरचे जिल्हाध्यक्ष म्हणून नियुक्ती केली, तेव्हापासून तुम्ही धूमधडाका उठवलाय. खूप काम चांगलं चालू आहे. पक्ष वाढवण्याचं काम तुमच्या माध्यमातून चालू आहे. ते काम चालू असताना मध्येच वाढदिवस आला. या वाढदिवसाच्या निमित्तानं सुद्धा अतिशय एक चांगला उपक्रम, काँग्रेस कमिटीच्या पदाधिकाऱ्यांचा मेळावा, आपल्याशी संबंध आपल्या जुळवावा, त्यामुळे आपण हा मेळावा आयोजित केला. अतिशय स्तुत्य गोष्ट आहे की आपण काँग्रेस पक्षाला वाहून घेतलेला आहे. आजच नाही, गेल्या 30-35 वर्षापासून मी पाहतो. मी जिल्हा युवक काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून काम करत असताना या जिल्ह्यामध्ये तेव्हा सुद्धा सरचिटणीस म्हणून मी माझ्या बॉडीमध्ये तुम्हाला तेव्हाही घेतलं होतं. त्या काळामध्ये सुद्धा तुम्ही युवक काँग्रेसची फळी चांगली निर्माण करण्याचं काम या भागामध्ये आपण केलं मागच्या काळामध्ये. आता आपल्या जबाबदारी आता प्रदेश काँग्रेस कमिटीनं फादर काँग्रेसचा उत्तरचा अध्यक्ष म्हणून आपल्यावर जबाबदारी सोपवली आणि अतिशय मला आनंद आहे की अतिशय चांगल्या पद्धतीनं काम चालू आहे. हिंमतबाज माणूस आहे, जिगरबाज आहे.
अतिशय तळमळीने पक्षाचं काम करणारा माणूस आहे राजेश भाऊ. एक आहे की मी कधी वाढदिवस मी माझा साजरा कधी केला नाही. त्याचं कारण काय, वाढदिवस जेव्हा साजरा करता तेव्हा आपलं वय समजते, त्यामुळं आपलं वय समजू द्यायचं नसते, त्यामुळं वाढदिवस आम्ही साजरा करत नाही. आता आपण वाढदिवस साजरा केला, आता तुमचं वय किती झालं हे आम्हाला काही कळलं नाही, तुम्ही कितवा वाढदिवस हे लिहिलंच नाही, त्यामुळे आम्ही वाढदिवसच साजरा करत नाही. मी आजपर्यंत कधी वाढदिवस आमदार असतानाही केलो नाही, युवक काँग्रेसचा अध्यक्ष असतानाही केलो नाही, आता जिल्हा अध्यक्ष असतानाही केलो नाही, किंवा मोठ्या कोणत्या पदावर गेलो तेव्हाही वाढदिवस मी साजरा केलो नाही. पण वाढदिवस साजरा करण्याचा मागचं कारण एक असते की आपल्या वाढदिवसाच्या माध्यमातून काही चांगले उपक्रम राबवले पाहिजे आणि ते उपक्रम राबवण्याचं काम आपण केला, त्याबद्दल आपलं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. उद्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, त्या निवडणुकीमध्ये तुम्हाला हिरारीनं भाग घ्यावा लागेल. पक्षाची जबाबदारी काही सोपी काम नाही, त्यामुळं आणि मला खात्री आहे आपल्याजवळ आता सर्वच गोष्टीची तयारी आहे तुमची, तुमच्याजवळ सर्वच काही आहे. जिगरबाज आहात, हिंमतबाज आहात, प्रामाणिक आहात पक्षाबद्दल. कोण कुठं जाईल कोण कुठं जाईल म्हणल्यानंतर सुद्धा तुम्ही काँग्रेस पक्षामध्ये टिकून राहिला, त्यामुळं तुमच्यावर विश्वास लोकांचा आहे. पण या विश्वासाला पात्र राहण्यासाठी म्हणून उद्या लोक आमच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला थोडं हात मोकळा करावा लागेल, खिसाही थोडा मोकळा करावा लागेल. बरोबर आहे की चूक आहे? खरा वाढदिवस साजरा केल्याचं सार्थक तुम्हाला लागेल आणि ते कराल ही अपेक्षा मला आहे. आणि आपल्याला एवढंच सांगेन की राजेश पावड्याचं काम अतिशय या भागामध्ये असेल किंवा जिल्ह्यामध्ये काम करत असताना प्रामाणिकतेने त्यांनी काम चालू केलेलं आहे आणि या कामाला सर्वांचा तुमचा आशीर्वादाची आवश्यकता आहे. तुमच्या सर्वांना आशीर्वाद आपण द्यावा. पक्षश्रेष्ठीचा तर आशीर्वाद आहेच, पण आपला गरीब माणसाचा सुद्धा आशीर्वाद राहणं अत्यंत आवश्यक आहे आणि तेही आशीर्वाद निश्चितपणानं तुमच्या पाठीमागे राहील हीच अपेक्षा आजच्या या वाढदिवसाच्या निमित्तानं करतो. आणि राजेश भाऊंना मी अभिचिंतन करतो की आपलं आयुष्य जे काही पुढच्या काळामध्ये जे काही आपल्या मनामध्ये अपेक्षा आहे त्या अपेक्षा पूर्ण होण्यासाठी परमेश्वरानं तुम्हाला शक्ती देवो, तुमचं आरोग्य चांगलं ठेवो, हीच अपेक्षा आजच्या या निमित्तानं व्यक्त करतो. आणि तुमचा मी दक्षिणचा अध्यक्ष म्हणून, तुम्ही उत्तरचे अध्यक्ष म्हणून आपण दोघेही खांद्याला खांदा लावून या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये नगरपालिका, नगरपंचायत, जिल्हा परिषद, महापालिकेमध्ये जे काही जबाबदारी अब्दुल सत्तारभाई आमच्यावर देतील तेही जबाबदारी स्वीकारून निश्चितपणानं काँग्रेस पक्ष कसं वाढवेल यासाठी आम्ही निश्चितपणानं दोघेही प्रयत्न करू आणि याच कामासाठी आपल्या सर्वांचा आशीर्वाद आमच्या काँग्रेस पक्षासोबत राहावा, हेच काँग्रेसचा जिल्हाध्यक्ष म्हणून मी आपल्याकडून व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा राजेश भाऊंना माझ्या वतीनं, दक्षिण विभागाच्या वतीनं, आमच्या मतदारसंघाच्या वतीनं, बेटमोगरेकर कुटुंबियाच्या वतीनं लाख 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 शुभेच्छा देऊन इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
राजेश पावडे साहब ने जन्मदिन के अवसर पर जो मेळावा रखा, मैं उनको पहले दिल की गहराई से मुबारकबाद देता हूँ. कांग्रेस नांदेड़ में जिले में जो काम कर रही है, मैं आज जिले से आए वालों का शुक्रिया अदा करता हूँ. आज सबको मिलकर स्थानीय स्वराज के जो इलेक्शन है, अपने जिला परिषद इलेक्शन में होंगे या नगर पंचायत के इलेक्शन होंगे या महानगर पालिका के, एक मजबूती में अपने सबका मिलकर काम करना पड़ेगा. आज जातिवाद ताकत उरूज में है, क्योंकि हर धन शक्ति, हर शक्ति का इस्तेमाल कर रहे हो. आज देख रहे हैं, आज महाराष्ट्र के इलेक्शन हुए तो चोरी करने का काम कैसा किया आप देख रहे हैं. आज उत्तर मतदार संघ में सर मेरे 5:30 बजे के बाद जो वोटिंग हुई वो टोटल बोगस वोटिंग हुई. ग्रामीण में टोटल बोगस वोटिंग कर कर चुन के वोट चुरा कर वोटिंग करके आए. इसलिए मैंने कहा कि आज हमारे कार्यकर्ताओं को सतर्क रहना चाहिए, क्योंकि इलेक्शन आपके है, आपको जागरूक रहना चाहिए और यादियों में स्टडी करना पड़ेगा. मैं फिर एक बार मैं राजेश पावडे साहब को मुबारकबाद देना चाहता हूँ कि उन्होंने अपने वार्ड दिवस के अवसर पर एक अच्छा कार्यक्रम रखे. मैं दिल की गहराई से मेरे परिवार की ओर से उनके दिल की मुबारकबाद देता हूँ. खत्म करता हूँ. खुदा हाफिज. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
नावं कमी जास्त कोणाचे झाले असतील तर माफी मागतो, कारण वेळ नाही. आणि या वेळामध्ये आपण इतक्या ह्याच्यात काय मध्यंतरीच्या पिरियडमध्ये खासदार साहेबांशी चर्चा करून मी काय जीवनामध्ये बर्थडे कधी केला नव्हता. मोघे साहेब, जीवनातला घरीच्या घरीच मी वाढदिवस करत असतो. काय वाढदिवसाचा काय विषय नव्हता, पण सर्व कार्यकर्त्याचं म्हणणं होतं, सगळ्याचं म्हणणं होतं, या निमित्तानं आपण सगळेजण गेट टुगेदर बसूया. आणि या निमित्तानं आम्ही सगळेजण म्हणजे सगळ्याच्या कार्यकर्त्याचा आग्रह असतो, सगळ्याच्या या एरियातील सर्व कार्यकर्त्याचा आग्रह असतो. आम्ही काय केलं, काय वाढदिवस आणि वाढदिवसामध्ये एक नाव असं लिहिलं की बा कार्यकर्त्याचा मेळावा या घ्यावा. खासदार साहेबांची आम्ही परवानगी घेतली आणि त्याच्या विनंती करून त्यांनी आम्हाला या गोष्टीचा हे दिलं. सर्वजण येणाऱ्या काळामध्ये आपल्याला महापालिकेच्या निवडणुका असतील, जिल्हा परिषदच्या निवडणुका असतील, त्या सर्व निवडणुकाला आपल्याला एका मनानं एका दिलानं लढवायच्या आहेत. आज मी खासदार साहेबाला इथे आवर्जून इथं सांगू इच्छितो की साहेब, आपल्याला युती करू नये अशी आमची सर्व कार्यकर्त्यांची इच्छा आहे आणि आपल्याला आमची विनंती आहे की या युतीच्या भानगडीत पडायचं नाही, कारण युती जर केली तर काय होईल, नांदेडमध्ये आपली काँग्रेसची ताकद खरंच चांगली आहे. बाकी पक्ष आपले जे मित्र पक्ष आहेत त्याच्यापेक्षा तर आपली चांगली चांगली ताकद आहे आणि त्या अनुषंगाने आपण युतीच्या भानगडीत पडू नये अशी आमची कार्यकर्त्यांची मागणी आहे. आमचा आग्रह श्रेष्ठी तुम्ही जे ठरवसाल ते आम्हाला मान्य राहील. येणाऱ्या काळामध्ये मित्रांनो आपल्याला ग्रामपंचायत असो, बूथ वाईज आपल्याला पूर्ण काम करायचंय. तालुका वाईज परवा मी 3-4 तालुक्यामध्ये जाऊन आलो. माहूरचं काम चांगलं आहे, माहूर असतील, किनवट असतील, भोकरलाही आम्ही पाहिलं. आपले सर्वजण भोकरची मंडळी इथं आहेत. मित्रांनो आमचे तिरुपती कोंडेकर आहेत, बहुतेक गेले असतील आता, ते होते, महेशराव देशमुख आहेत. सर्व मंडळी आपली इथं एका मनात शहरी भागातले असो की ग्रामीण भागातले असो. सर हा आमचा मोघे साहेब, आमचा एरिया जो आहे नांदेड उत्तर जवळपास 75% 70% शहरात आहे आणि बाकी ग्रामीण भागामध्ये एक 50-50 गाव आहेत, तर 50-60 गाव. आणि नांदेड उत्तर हा भाग जवळपास काँग्रेसमय आहे, काँग्रेसचा आहे. त्याचं कारण आहे की आपण सर्वांनी कैलासवासी वसंतराव चव्हाण साहेबांना भरभरून मतदान केलं, भरभरून आशीर्वाद दिले आणि सर्वांच्या त्याच्यानंतर सुद्धा कैलासवासी वसंतराव चव्हाण साहेबांनंतर आपले ravindra_chavan यांना सुद्धा नांदेड उत्तरनच आणि दक्षिणच आपल्याला म्हणजे मतदान केले, सहकार्य केले आणि आशीर्वाद दिले. येणाऱ्या काळामध्ये एकच सांगू इच्छितो, खासदार साहेबांना सांगू इच्छितो, मोघे साहेबांना सांगू इच्छितो, आमच्या श्रेष्ठी प्रदेशच्या लोकांना सांगू इच्छितो, येणाऱ्या काळामध्ये नांदेड तालुका तर काँग्रेसमय राहीलच, पण नांदेड उत्तरचा भाग, नांदेड उत्तरचे जे बी माझ्या एरिया अंडरमध्ये जे तालुके आहेत त्याच्यामध्ये तुमचं किनवट असेल, भोकर असेल, मुदखेड असतील, अर्धापूर असेल, या भागामध्ये सुद्धा आम्ही एका मनानं कार्यकर्त्याची खूप जिद्द आहे. मोघे साहेब काय झालंय, मध्यंतरीच्या पिरियडमध्ये कार्यकर्त्यामध्ये आम्ही मिसळलोच नव्हतो. कार्यकर्त्यामध्ये मिसळल्यानंतर आज तुम्हाला सांगतो, एका शब्दावर एका याच्यावर उतरून 100-100 150-150 किलोमीटरवरून लोक आज इथं आपल्या कार्यक्रमाला आलेत. त्याचा अर्थच असा आहे की स्वतःचे पैसे खर्च करून स्वतःहून आलेले कार्यकर्ते, या ही जनता, हे बहीण भाऊ आणि काय माहित आहे हे बंधू आणि भगिनी, याचं कारण एकच आहे की काँग्रेस हे सर्व धर्म समभाव. आता भिंगे सरांनी सांगितलं त्या अनुषंगाने आपण सर्वजण मिळून काँग्रेसच्या पाठीमागे राहावं, ravindra_chavanचे हात बळकट करावेत. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला जिल्हा परिषद, महापालिका आपल्याला निवडून आणायचे. आता सत्तार शेठ असतील, आमचे मसूद शेठ असतील, शमीम अब्दुल्ला असतील, येणाऱ्या काळामध्ये शमीम साहेब आपको एक बात मैं कहना चाहूंगा की आप सब मिलके मसूद सेठ, आपण सर्वजण मिळून येणाऱ्या काळामध्ये ravindra_chavan असतील, आनंदराव चव्हाण असतील, याच्यासोबत बसून महापालिकेच्या बाबतीत असो की जिल्हा परिषदच्या पंचायत समितीच्या निवडणुकीच्या बाबतीत असो, आपल्याला एकच सांगितलं, ग्रामीण भागातले सामान्य लोक, गोरगरीब लोक काँग्रेसच्या पाठीमाग आहेत आणि काँग्रेसला साथ देणार आहेत. उगा लोक अफवाह करायला ऐसा होगा वैसा होगा, कुछ भी होगा नहीं, कोई होने वाला भी नहीं है. सब कांग्रेस के पीछे है, एक ही काम करेंगे, सबको मिलकर. देखो, किसकी नाराजगी होगी तो नाराजगी दूर करने की ताकत खासदार साहब में है. सब मिलकर नाराजगी दूर करेंगे. नाराजगी दूर झाल्या आज एक किसी का एक ही तिकीट तो एकच मिळने वाला है. भेटलं तर चार लोक नाराज होणार होतं. माझी एक विनंती राहील काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना, भगिनींना, भावांना, सगळ्यांना विनंती राहील, येणाऱ्या काळामध्ये ज्याला तिकीट भेटल आपण सर्वजण मिळून खासदार साहेबांचे हात बळकट करण्यासाठी, काँग्रेसचे हात बळकट करण्यासाठी आपले प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धनजी सपकाळ साहेब असतील, राहुल गांधी असतील, यांचे हात बळकट करण्यासाठी येणाऱ्या काळामध्ये आपण काँग्रेसच्या पाठीमागे राहू, काँग्रेसचे हात बळकट करावे ही आपल्याला विनंती करतो. मग मेळावा हा छोटा मेळावा असो, एखादा मेळावा मोठाही होईल, पण आजचा शंखनाद झालेला आहे. आजचा मेळाव्याचा शुभारंभ ह्या प्रचाराचा शुभारंभ झाला या टाईपचा झालेला आहे. या पाठीमागं जनाधार आहे, काँग्रेसचं मतदान करणारे लोक आहेत. फक्त त्याच्यामध्ये एक चाललंय की आता अजित पवार गटाच्या लोकांना धरून काहीतरी गडबड करायचा प्रयत्न चालू आहे. तर माझी मुस्लिम बांधवांना असो की सर्व कार्यकर्त्यांना माझी विनंती राहील की या फुटीच्या राजकारणात पडू नका. हे बिनबुडाचे गाडगे आहेत. येणाऱ्या काळामध्ये आपण पक्की बाजू धरून काँग्रेसच्या पाठीमागे राहावं ही आपल्याला विनंती करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय काँग्रेस.
आज खरं तर राजेश दादा पावडे यांचा जन्मदिवस आणि त्यांच्या जन्मदिवसानिमित्त त्यांनी काँग्रेस कार्यकर्ता संवाद मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. राजेश दादा पावडे गेल्या अनेक वर्षापासून काँग्रेस कमिटीमध्ये काम करतात. NSUI असेल, जिल्हा युवक काँग्रेस असेल, वेगवेगळे सेलचे त्यांनी पदं उभारलेली आहेत. त्यांच्या आमच्या पावडेताई सध्या नांदेड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या संचालक आहेत आणि त्यांच्या कार्यशैलीमधून त्यांनी लोकांची सेवा करण्यामध्ये त्यांच्या आयुष्याची जवळपास 30 ते 40 वर्ष या ठिकाणी खर्ची घातलेले आहेत, हे आपल्याला विसरता कामा येणार. आणि पक्षाने जिल्हाध्यक्ष पद दिल्यानंतर आम्ही सर्वांनी बघितलं की एक हिरिरीनं काम करणारा जिल्हाध्यक्ष आपल्याला या ठिकाणी लाभला. किनवट असेल, माहूर असेल का सर्व आपल्या कार्यक्षेत्रातली जी काही तालुके असेल ती सर्व त्यांनी पिंजून काढले, कार्यकर्त्यांची यादी तयार केली. म्हणजे एक चांगला कार्यक्षम अध्यक्ष कसा असावा हे राजेश दादाकडे बघितल्यानंतर आपल्याला या ठिकाणी कळतं. खरं तर हनुमंत मामांनी म्हणल्याप्रमाणे राजेश दादांचं 61 वर्ष पूर्ण झाले असं आपल्याला या ठिकाणी वाटत नाही.
या ठिकाणी जी ज्येष्ठ म्हणजे त्यांच्यापेक्षा वयाने कमी असलेली मंडळी या आज इथं बघितल्यानंतर ते राजेश दादा एवढं यंग आणि एनर्जेटिक वाटतात, आमच्यासारख्या युवकांना ते त्या ठिकाणी लाजवतात. तर या ठिकाणी एवढंच सांगायचं की अध्यक्ष म्हणून काम करताना राजेश दादांनी अतिशय चांगलं नियोजन या आमच्या नांदेड उत्तर मतदारसंघा उत्तर एका जिल्ह्यामध्ये जे जिल्हाध्यक्ष पद आहे त्याच्यामध्ये काम करत आहे. आज आपण बघतो येणाऱ्या काही दिवसामध्ये स्थानिक स्वराज्य निवडणुकीला आपल्याला सर्वांना समोर जायचं आणि नांदेड या ठिकाणी जर बघितलं तर मागच्या एक वर्षापूर्वी मोघे साहेब आपण स्वतः आमचे निरीक्षक म्हणून या ठिकाणी आले होतात आणि नांदेड या ठिकाणी काँग्रेस संपल्यात जमा होती असं बरेच जणांनी सांगितलं, वक्तव्य त्यांनी केलं. पण इथं बसलेल्या प्रत्येक काँग्रेसच्या स्वाभिमानी कार्यकर्त्यांनी या ठिकाणी नांदेड लोकसभेची जागा जिंकून दाखवून दिली आणि नांदेड आजही काँग्रेसचा गड आहे हे त्यांनी सिद्ध करून दाखवलेला. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीला समोर जात असताना बिंगे सरांनी सांगितल्याप्रमाणे प्रत्येक गावामध्ये प्रत्येक बूथवर आपला काँग्रेस कार्यकर्ता जागरूक राहिला पाहिजे. आज ठाकरे सरांनी सांगितलं, आम्ही दिल्लीमध्ये मागच्या अधिवेशनामध्ये एक महिना या ठिकाणी वोट चोरीचा मुद्दा उपस्थित करून संसदेमध्ये वोट चोरी कशी झाली हे माननीय राहुलजी गांधी यांनी सिद्ध करून दाखवलं. तो एकटा गडी असेल की एकटा स्टेजवर बसलेला आहे आणि समोर 300 ते 400 पत्रकार मंडळीला घेऊन लढणारी डेअरिंग फक्त राहुल गांधींनी या देशामध्ये दाखवलेली आहे. असा दुसरा नेता दाखवा तुम्ही. आणि त्याच्यामुळं भला भल्यांनाही जे राहुल गांधी साहेबांना जे हलक्यामध्ये घेत होते, आज राहुल गांधी साहेब त्याच्यावर भारी पडलेले आहेत. आज देशामधलं वातावरण कशा पद्धतीनं प्रत्येक जाती धर्माला सोबत घेऊन चालण्याचा प्रयत्न, काँग्रेस का हात आम आदमी के साथ हे ब्रीद वाक्य जर कोणी या ठिकाणी पूर्ण करण्याचा प्रयत्न करत असेल तर आमचे नेते माननीय राहुलजी गांधी हे त्यासाठी खरेखुरे या ठिकाणी मैदानात उतरलेले आहेत. आज आपण बघतो महाराष्ट्रामध्ये आरक्षणाचा प्रश्न उपस्थित आहे. एका जातीचं एक आरक्षण मागतायत तर दुसऱ्या जातीचं दुसरे आरक्षण मागतायत. खरं तर आरक्षण मागण्याचा प्रत्येकाला प्रत्येक जातीला अधिकार आहे, पण ह्याच्यामध्ये आरक्षणामध्ये कोणी ओबीसी असेल, एसटी असेल की आणखी कोणताही समाज असेल, ज्या त्या समाजाप्रमाणे आपल्याला आरक्षण मिळावं ते समाज प्रयत्न करत आहे. पण या ठिकाणी काही लोक भांडणं लावण्याचं काम प्रामाणिकपणे प्रयत्न या ठिकाणी करत आहेत की प्रत्येक समाजामध्ये भांडणं कशी लागली पाहिजे आणि आपली कशी पोळी या ठिकाणी भाजून घेतली पाहिजे. आज आपण बघितलं मागच्या काळात पण भांडणं त्यांनी लावले आणि आपली पोळी साजून घेतली. आपण गाव लेवलला भांडत असतो. खरं तर गाव म्हणल्यानंतर त्या ठिकाणी प्रत्येक गावातलं वातावरण या ठिकाणी असं असते की कोण्याही अडीअडचणीमध्ये कोणताही जात धर्म न बघता माणूस त्या ठिकाणी आहे. माणुसकी हे गावातला आपला धर्म, एकच धर्म आहे बेंगे सर, गावात माणुसकी असते आणि माणुसकी म्हणल्यानंतर अडीअडचणीला त्या ठिकाणी माणूस कामाला अडचणीला प्रत्येक माणसाच्या सुखादुखामध्ये जात असतो. पण काही मंडळी या ठिकाणी जाती जातीमध्ये तेढ निर्माण करून भांडणं लावून आपलं या ठिकाणी मतदान कसं करता येईल यासाठी प्रयत्न करत आहेत. येणाऱ्या काळामध्ये आपल्या जिल्हा परिषद आहेत, पंचायत समिती आहेत, सर्व आहेत. आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो की येणाऱ्या या जिल्हा परिषद असतील का पंचायत समिती असेल, नांदेड जिल्ह्यामध्ये आमचा काँग्रेस पक्ष एक नंबरला राहिल्याशिवाय राहणार नाही, तेवढं या ठिकाणी सांगतो. एक नंबरला राहील पक्ष निश्चितच, कारण आज महापालिकेच्या माध्यमातून सत्तार भाई आम्ही सगळं बघतो की महापालिकेमध्ये सुद्धा काँग्रेसचं वातावरण अतिशय चांगल्या प्रकारे आहे. कोणीही काही म्हणू द्या, आज बरेच माणसं असं म्हणत आहेत की काँग्रेसमध्ये बरेच जण मॅनेज होणारी माणसं आहेत, पण मी तुम्हाला सांगू इच्छितो की या ठिकाणी जे बरेच आमचे पदाधिकारी आहेत, माझ्यामध्ये जे रक्त आहे ते स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण साहेबांचं रक्त आहे. आणि वसंतराव चव्हाण साहेबांची शपथ घेऊन सांगतो की काँग्रेस पक्षाला या नांदेड जिल्ह्यामध्ये वाढवण्यासंदर्भात मी असेल की आमची सर्व स्टेजवर बसलेली काँग्रेसची मंडळी असेल, कधीही कुठेही कमी पडणार नाही आणि कोणाला मॅनेज होणारी ही मंडळी नाही, हे ठामपणे आज माननीय मोघे साहेबांच्या समोर सांगतो. आज बरीच माणसं आज अफवा पसरत आहेत. मोघे साहेब, नांदेड शहरामध्ये अशी परिस्थिती आहे की आज आमच्या काँग्रेसच्या माणसाला त्या ठिकाणी बोलवण्यात येत आहे की आमच्याकडून उभा टाका, आम्ही तुम्हाला एवढे पैसे देऊ, हे वाढ देऊ, तेवढं आमिष दाखवण्याचं काम काँग्रेसच्या माणसाला दाखवण्याचं काम या ठिकाणी चालू झालेलं आहे. होरसकर साहेब, बरीचशी आपल्या माणसाला बोलवण्यात येत आहे, पण आमचे काँग्रेसचे जे खरे पाईक आहेत ते आम्हाला सांगत आहेत की आम्हाला त्या ठिकाणी बोलवण्यात येत आहे, पण आम्ही त्यांना स्पष्ट नकार देत आहोत की आज या ठिकाणी देशामध्ये जे वातावरण निर्माण झालेलं आहे ते काँग्रेसयुक्त वातावरण आहे. 100% म्हणणाऱ्यांनी आता या ठिकाणी नांदेडला 100% काँग्रेसच आम्ही आणून दाखवू आपल्या जीवावर. आणि ग्रामीण भागातही जिल्हा परिषद मध्ये आजही काँग्रेसचं वातावरण एक नंबरचं चांगलं आहे. म्हणून कार्यकर्त्यांना एवढंच सांगतो, आपण घाबरून जायचं नाही. पैसा सर्व काही असते हे मागच्या लोकसभेनं आपल्याला सिद्ध करून दाखवलेलं आहे. पैसा पुढच्या पार्टीकडे सत्ता होती, पैसा होता, साम होतं, नाम होतं, दंड होतं, भेद होतं. आपल्याकडे काय होतं? आपले प्रामाणिक कार्यकर्ते होते. आपल्या प्रामाणिक कार्यकर्त्याच्या जीवावरच आपण लोकसभा जिंकून दाखवली, एकदा नाही दोनदा जिंकून दाखवली. त्यामुळे घाबरू नका, पैसाच काही सर्व सहाय्य नसते. आपण किती प्रामाणिक आहोत, पक्षाचं किती काम करतो याच्यावर हे पक्षाची जीत असते. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये निश्चितच आपल्याला अधिक पक्षाची बांधणी करावी लागेल. प्रत्येक बुथापर्यंत आपला कार्यकर्ता त्या ठिकाणी पोहोचावं लागेल. आणि बघा तुम्ही येणाऱ्या स्थानिक स्वराज्य मग आपण कसं जिंकत नाही, त्यासाठी इथं बसलेला प्रत्येक कार्यकर्त्याला मला विनंती करायचं आहे की आपला पक्ष प्रथम म्हणून जर आपण काम केलं तर निश्चितच येणाऱ्या काळामध्ये आपण कितीतरी मोघे साहेब आज आता अतिशयोक्ती म्हणून सांगणार नाही, पण येणाऱ्या काळामध्ये कितीतरी नगरपालिकेचा नगर अध्यक्ष आपला झालेला दिसेल, तुम्ही बघा. कितीतरी डायरेक्ट नगराध्यक्ष, थेट नगराध्यक्ष जिथे जिथे निवड होईल त्यामध्ये काँग्रेस पक्षाची सरसी झालेली आपल्याला ठिकेल, कारण त्याचे गणितही तसेच आहेत, गणितही तसेच आहेत. डायरेक्ट नगराध्यक्ष हे आपले काँग्रेस पक्षाचे जास्त होतील. म्हणून मला एवढंच सांगायचं आहे की आज पुढच्या सत्ताधारी पक्षाकडून वेगळी वेगळी आश्वासनं, वेगळी वेगळी आमिष आमच्या या काँग्रेस पक्षाच्या लोकांना दाखवण्याचा प्रयत्न चालू आहे, पण आमचे काँग्रेस पक्षाचे लोक कुठेही त्यांच्या आमिषाला किंवा याला बळी पडत नाही. आज खरं तर लाज वाटते अशी स्टेटमेंट आपण बघितलं, काही मंडळी काँग्रेसमध्ये 50-60 वर्ष एवढी पदं राहून काँग्रेसनं आज त्यांना काय दिलं नाही, सर्वस्व काँग्रेसनं त्यांना मानलं आणि मागच्या 14 वर्ष वनवासात आहेत म्हणणारी मंडळी त्या 14 वर्षामध्ये प्रदेशाध्यक्ष पद त्यांनी भूषवलेलं आहे, काँग्रेसनं त्यांना बांधकाम मंत्री पद दिलेलं आहे. मग एवढं असताना तसं वनवास जर सगळ्यात आपल्या वाट्याला आलं तर चांगलं. तसा वनवास प्रत्येक कार्यकर्ता आमचा म्हणतो आमच्या वाट्याला येऊ द्या. वनवासामध्ये प्रदेशाध्यक्ष भेटलं, वनवासामध्ये बांधकाम मंत्री पद भेटलं, वनवासामध्ये त्यांची पत्नी आमदार झाली, मग तसा वनवास आमच्या कार्यकर्त्याच्या वाट्याला येऊ द्या. काय बालाजी चव्हाण साहेब, बरोबर आहे की? आपल्या वाट्याला आलं तर काय हरकत. पण ही मंडळी एवढ्या वर्ष सत्तेमध्ये राहू काँग्रेस पक्षानं त्यांना सर्वस्व दिल्यावर अशी वक्तव्य करतात. येणाऱ्या काळामध्ये अशा वक्त्याला ही आमची जनता त्या ठिकाणी उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही, एवढं या ठिकाणी सांगतो. आणि परत एकदा राजेश भाऊ पावडे साहेबांना वाढदिवसाच्या उदंड या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.